एअर इंडियाच्या विमानात तांत्रिक बिघाडाची मालिका ही काही थांबायचं नाव घेईना. रविवारी एअर इंडियाची AI 2455 ही फ्लाईट Thiruvananthapuramहून Delhiच्या दिशेने जात होती, ज्यामध्ये काँग्रेसचे सरचिटणीस K. C. Venugopal यांच्यासह अनेक खासदार प्रवास करत होते. एअर इंडियाच्या AI 2455 या विमानात टेकऑफ नंतर अचानक तांत्रिक बिघाड झाला. हवामान देखील खराब असल्यामुळे विमान हवेतच अस्थिर होऊ लागलं आणि त्यामुळे तब्बल 2 तास हे विमान हवेतच घिरट्या मारत राहिलं. त्यानंतर पायलटने सुरक्षिततेचा विचार करत विमान Chennaiच्या दिशेने पुन्हा वळवलं आणि सुरक्षित लँड केलं. काँग्रेसचे सरचिटणीस K. C. Venugopal यांनी हा घडलेला प्रकार आपल्या सोशल मीडियावर पोस्ट करत शेअर केलाय. विमान सुरक्षित लँड केल्यानंतर सर्व प्रवाशांनी पायलट आणि क्रू मेंबर्सचं तात्काळ निर्णय घेतल्याबद्दल कौतुकही केलं. एअर इंडियाने झालेल्या प्रकाराबद्दल माफी मागितली खरी, पण ते 2 तास प्रवाशांसाठी मात्र जीवघेणे ठरले आणि पुन्हा एकदा एअर इंडियाच्या विमानात तांत्रिक बिघाड झाल्याने एअर इंडियासोबत प्रवास करण्यास लोकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय, तर विश्वासही कमी होताना दिसतोय.